माझ्या आईचा एक कॉमन डायलॉग आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणून.
हो.
तर ते साफसफाई जेव्हा चालू असते आणि माझ्याकडनं साफसफाई चुकते किंवा स्वानंदीकडनं चुकते, ती एका पॉईंटला वैतागून स्वतः ते हातात घेते आणि म्हणते, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
हां. नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच उत्तर ही नवी कोरी फिल्म आपल्या भेटीला येते आणि त्या फिल्म रिलेटेड सगळी उत्तरं द्यायला माझ्याबरोबर अभिनय आणि हृता आहेत. हाय,
हाय.
हॅलो.
कसे आहात?
मस्त.
उत्तम.
कसं चाललंय प्रमोशन?
बऱ्यापैकी कमाल चाललाय, कारण आम्ही एकतर खूप स्मार्ट प्रमोशन करतोय.
<laughs>
प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक ऍक्टर प्रॉपरली प्लेस्ड केलं गेलंय, त्यामुळे मजा येते, काहीतरी वेगळं प्रमोट करायला मिळतंय.
हम्म. हम्म.
कारण याआधी अशा प्रकारचा सिनेमा आम्ही कधी केला नव्हता, त्यामुळे वेगळ्या प्रकारचे प्रश्न मिळत आहेत आणि मजा येते जनरली.
हो. हम्म. हृता, मला वाटतं हे वर्ष तुझंच आहे ग. <laughs> है ना, तिला बोलून दे ना.
बापरे, असं नको म्हणू. नाही, असं नको म्हणूस यार.
नाही, चांगली गोष्ट आहे पण हा.
I mean, I know you said it in a good way, पण हां, thank you.
<laughs>
नाही, म्हणजे I am just totally grateful. पण अगं ते असं होतं ना की आपण ते काम थोडं आधी केलेलं असतं, पण ते सगळं येतच सलग असं झालंय ते.
एकाच वेळेस येतं. या.
त्यामुळे मग आरपार आणि मग आत्ता उत्तर आणि मग मध्ये नाटक आणि हे असं झालंय. पण आता तेच आहे, ते अचानक एक 2026मध्ये एक मे बी व्हॅक्यूम येईल, जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता पुढे काय असं. बट आता I am just excited, कारण 12 डिसेंबरला आमची फिल्म येते उत्तर.
येस.
आणि लाईक अभिनय सेड की वेगळ्या पद्धतीची फिल्म आहे आणि आई हा तर आपल्यासाठी एक म्हणजे हा युनिव्हर्सल विषय आहे.
हो.
म्हणजे आईबद्दल वाटणारं प्रेम हे खूप युनिव्हर्सल आहे, त्यामुळे प्रत्येक माणसाला रिलेट होईल अशी फिल्म आहे.
हम्म.
आणि आपल्याला प्रत्येक वेळी आपल्याला असं ना, आई आपल्याला म्हणते की काय तू माझ्यासाठी काहीच करत नाहीस, म्हणजे तुला काही वाटतच नाही.
हम्म.
तर मला असं वाटतं की आमची फिल्म ही प्रत्येक आईसाठी ट्रिब्यूट आहे आणि खूप छान पद्धतीने लिहिली आहे. ती आत्ता खूप छान पद्धतीने तयार झालेली आहे.
हम्म.
आणि ॲट the same time ना, म्हणजे आई मुलाचं नातं तर आहेच, त्याचबरोबर AIचा वापरही आहे त्यात.
हम्म.
AIचा वापर म्हणजे not in creating the film, पण AI आमच्या दोघांचेही कॅरेक्टर्स हे आम्ही AI students असतो.
हां. टेक्निकली. हम्म.
तर काही प्रोटोटाईप केले होते फिल्मसाठी, जे VFXने केलेले नाही, जे ॲक्च्युली आम्ही तिथे त्याच्याबरोबर शूट केलेलं आहे.
हां. ओ. ओके.
आणि त्यासाठी आमचे क्लासेसही झाले होते, वर्कशॉपही झालं होतं.
हम्म.
सो ते खूप आम्हाला as an actor I think हे तुम्हाला सगळंच एक्सप्लोअर करता येतं.
हम्म.
So I am really glad.
क्या बात आहे. पण टीझर आला समोर आणि टीझर इतका कमाल झाला, म्हणजे असं वाटलं की यार हे काहीतरी वेगळं आहे आणि त्याच्यामध्ये चेहरे न दाखवता सुरुवातीला जे काही हा एक खूप वेगळा प्रयोग आहे हा, म्हणजे हे कधी होत नाही फारसं, कारण का असं अनेकदा असतं की ते चेहरे बघून सगळ्यात आधी लोकांचा इंटरेस्ट वाटतो की ओके काय असणार आहे किंवा काय, पण हे काहीतरी थोडंसं वेगळं आहे, सो त्यामुळे अजून उत्सुकता वाढली.
हो, खूप इंटरेस्टिंग कट केला या.
पण मला सांगा की ज्यावेळेस स्क्रिप्ट ऐकलं उत्तरचं, तेव्हा प्रश्न काय विचारला होता?
बापरे. खूप चांगला प्रश्न आहे हा. <laughs> ॲक्च्युली मी म्हणजे मी शिप्रा चं काम करते आणि it is younger to my age म्हणजे.
हं. हं.
आणि तसं ना आत्ताची म्हणजे सी माझ्यासाठी ना लहान म्हणजे लहान मुलांचे रेफरन्स किंवा कॉलेजमधल्यांचे रेफरन्स हे फक्त मी कॉलेजमध्ये होते तेवढेच रेफरन्सेस आहेत.
हं.
कारण आता माझ्या बहीण भावांचे बाळ डायरेक्ट एवढूशी आहेत, त्यामुळे तसं मधला जेन्झीचा रेफरन्सच नाही आहे तसा मला फारसा.
हं. हं. करेक्ट.
सो ते एक्सप्लोअर करायला काय काय करता येईल, सो I think त्या टुवर्ड्स माझे प्रश्न होते जास्त, की काही वेगळं बॉडी लँग्वेज, काही वेगळं हे.
हं.
तर यात माझे केस जरा आम्ही वेगळे करायचा प्रयत्न केलेला आहे, where yeah we have just gone blue with it.
हं. हो, blue.
आणि सो that I like. पण Shipra is very much I think zillennial. Yeah, ती नाही, पण तिचं थोडं, ती थोडी ओल्ड स्कूल, हा मग ती थोडी ब्लेंड
नाही नाही, शिप्रा is Gen Z. विचार old school, definitely.
बिचारी मिलेनियल आणि अशी जेन झी आहे.
आहे, त्यामुळे हा म्हणजे तिचा जन्म she must be in 2000s, but
बरोबर. हां. okay.
She takes the best from both.
yeah, best of both worlds.
हं.
So yeah, so that is very interesting, कारण मी कम्प्लिटली मिलेनियल आहे, म्हणजे मी हार्डकोर मिलेनियल आहे.
हं. <chuckles>
तर जेन्झीज कसं, म्हणजे माझा भाऊ आहे ॲक्च्युली, पण तो पण मला असं वाटतं कम्प्लीट, तो 98 आहे, त्यामुळे तो अगेन मधला आहे.
हं.
मधलं आहे माझ्यासारखं.
हो, सेम.
बॉर्डर.
खूपच गुणी मुलं आहेत ही सगळी. तर ते I think तो पार्ट एक्सप्लोर करायचा किंवा आत्ताचं कॉलेज लाईफ कसं आहे वगैरे, मला हे सगळं बोलताना खूप ओल्ड वाटतंय, पण म्हणजे पण आता that's the reality I feel.
हां.
पण नाही, because माझं 2014मध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हं.
सो आत्ताचं कॉलेज लाईफ कसं आहे, आम्ही रिअल कॉलेजमध्ये शूट केलेलं आहे. सो ते वर्ल्ड खूप इंटरेस्टिंग होतं.
हां.
So my questions were more of that.
Abhinay?
मुळात उत्तरचं स्क्रिप्ट वाचन झाल्यानंतर प्रश्न नव्हतेच, कारण उत्तर मिळालं ना शेवटी, त्यामुळे शब्दच नव्हते.
हो, कारण
हं.
पहिली गोष्ट तर मला I feel आम्ही जेव्हा एकत्र रिडिंग केलं होतं तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं.
पाणी
ओह!
सो I feel की तुम्हाला प्रश्न येणारच नाहीत मुळात. जे प्रश्न असतील ते सुटतील उत्तर बघून.
वाह!
सो त्यामुळे अशी काहीच प्रश्न नव्हती. आणि मुळात क्षितिज सर इतके सॉर्टेड आहेत प्रत्येक गोष्टीबद्दल, त्यांचा कॅरेक्टर कसा आहे, कसं असलं पाहिजे, कारण 5 वर्ष ते लिहित आहेत, त्यामुळे या पात्रांसोबत त्यांनी खूप वेळ घालवला आहे, या गोष्टीसोबत त्यांनी खूप वेळ घालवला आहे, त्यामुळे ते खूप सॉर्टेड होते. त्यांना एक्झॅक्टली माहिती होतं आपण काय करू शकतो आणि आपल्याला काय करायचं आहे. आमच्याकडनं जे इनपुट्स होते तेही त्यांनी तितक्याच काय म्हणतो फ्लेक्झिबली एक्सेप्ट करून आम्हाला ते गोष्टी करायला दिल्या.
करायला लावलं.
So that credits to him. So yes, script वाचल्यानंतर प्रश्न नव्हतीच, कारण उत्तर मिळालं होतं.
<chuckles> आपल्या टीझरमध्ये ना एक डायलॉग आहे की आईला सगळंच माहिती असतं किंवा इथे पण लिहिलंय की आईला माहीत असतं, पण आईचं एक वाक्य असतं की ओके मी आहे म्हणून हे मी चालवून घेते. खऱ्या आयुष्यामध्ये हे तुमच्या घरामध्ये हे डायलॉग्स कधी येतात किंवा एखादी अशी गोष्ट जी तुम्ही न सांगताही आईला कळते किंवा तुम्हाला असं वाटतं की आता मी हे सांगू की नको आणि त्याच्या आधीच आई म्हणते की मला हे कळलंय.
तिला माहित.
माझ्या आईचा एक कॉमन डायलॉग आहे, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणून.
हो.
तर ते साफसफाई जेव्हा चालू असते आणि माझ्याकडनं साफसफाई चुकते किंवा स्वानंदीकडनं चुकते, ती एका पॉइंटला वैतागून स्वतः ते हातात घेते आणि म्हणते स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. कारण ते ते तिला जसं हवंय तसं तिला ऑब्व्हियसली आमच्याकडनं मिळत नसतं, ते तिला स्वतःहूनच करायचं असतं. त्यामुळे हा डायलॉग तिचा एक कॉमन आहे. आणि I think हे सगळे जे डायलॉग आहेत की तुला मूल झाल्यावर तुला कळेल वगैरे वगैरे, हे सगळ्या आया म्हणतातच. कारण ते कुठेतरी ते जे सांगण्याचा प्रयत्न करतायत ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत नसतो. कारण आपलं त्यावेळेला आपण मोठे होत असतो, आपले विचार वेगळे असतात, आपल्याला असं वाटत असतं आपल्याला खूप कळतंय वगैरे वगैरे, आणि आईला माहीत असतं. आणि माझी आई तर त्या बाबतीत खूपच शार्प आहे. ती मी काय कपडे घालून बाहेर जातो याच्यावरनं ठरवते मी कोणाला भेटायला चाललोय.
हो.
त्यामुळे ते तिला इतकं छान प्रकारे माहिती असतं.
Hruta?
मला असं वाटतं की तिला माझ्या हॅलोवर पण कळतं की ते असं आहे ना, she had me at hello, तसं माझी आई आहे माझ्यासाठी की तिचं I think ती जेव्हा मला फोन करते आणि मी तो कट केला, ती त्या कटवरून पण ओळखू शकते की हिचं काहीतरी झालंय किंवा कसं आहे.
<laughs> मूड कसा आहे?
हो, सो शी क्लिअरली, म्हणजे मला आयुष्यात तिच्याशी खोटं बोलता येत नाही एकतर, कारण मी अशी वेगळ्या वेगळ्या म्हणजे मी प्रत्येक वेळी I used to get caught. स्कूलमधून एक काय कॉलेजमध्ये एकदा दोनदा बंक केलं असेल तेव्हा पण मला पकडलं गेलं.
हां.
म्हणजे मला एकंदरीत लक्षात आलं की मला खोटं बोलता नाही येत, म्हणजे मी दरवेळी पकडली जाते. त्यामुळे हे ते तर सोडलंच आहे मी. पण ॲक्च्युली तिला माझ्या चेहऱ्याकडे बघून आणि लाईक I आता तर रोज भेट होत नाही, पण फोन केला आणि तिला हाय हॅलोवरून कळतं की ओके आज काहीतरी बिनसलंय. आणि मग नंतर आपण तिला ते 2-3 दिवसांनी जेव्हा सांगतो तेव्हा ती म्हणते हा म्हणजे मला अंदाज आला होता हा या.
मला माहिती होतं.
बट I think यार म्हणजे त्या व्यक्तीने वाढवलंय आपल्याला, म्हणजे तिला नाही कळणार तर अजून कोणाला कळणार म्हणजे.
हो. ऑब्व्हियसली.
सो या,
असा डायलॉग कोणता आहे तुझ्यासाठी जो त्याने सांगितला?
तुला मुलगी झाली की कळेल, ते I think प्रत्येक मुलीला आई बोलते ते आहे.
<laughs> असतंच.
कुठल्याही गोष्टीला अलाव नाही केलं की तुला मुलगी झाली की तुला कळेल, तुझी मुलगी जेव्हा उशीर येईल ना तेव्हा तुला कळेल.
की तुला कळेल. <laughs>
So I think that is common.
आणि टीजरमध्ये असं पण दाखवलं की सतत कॉल आणि उचलायचं नाही ते ते.
हो,
सो सेटवरती असताना साधारण मध्ये मध्ये ब्रेक घेऊन किती वेळा घरी फोन केला जातो दोघांकडून?
झिरो. मी माझा अजिबातच होत नाही कॉल, कारण I think हे माझ्या म्हणजे बाबा तर आउट ऑफ क्वेश्चन, म्हणजे आई बाबा यांनी कमीच कॉल करतात, ते केला तर मेसेज करतात. पण आईला आता हे साधारण माहीत झालंय की ही शूटिंगला आहे, म्हणजे तिला ती फक्त एवढंच विचारते की पॅकअप झालं का आणि उद्या किती वाजता आहे.
हां.
सो तो विंडो तिच्याकडे आहे हे तिला कळतं की अच्छा ह्या वेळेला ती मे बी रिप्लाय करेल किंवा असं.
ओके. हं.
पण अदरवाईज शूटिंगच्या दरम्यान तसं माझं नाही फार बोलणं होत. म्हणजे तिने मला I remember जेव्हा नुकतंच लग्न झालं होतं आणि तेव्हा ती मला म्हणते की प्लीज प्रतीकला तरी रिप्लाय करत जा म्हणजे वगैरे. म्हटलं हा त्याला करते वगैरे असं. तर ते आता माझ्या घरच्यांना माहीत झालंय की कामात असल्यावर नाही फार, म्हणजे ॲज लॉंग ॲज की SOSच आहे, एमर्जन्सीच आहे.
आता युज्ड टू झालं आता. हां. हं.
मग तिला म्हणते की आधी मला मेसेज कर की हो एमर्जन्सी आहे तरच मी तेवढ्या तत्परतेने रिॲक्ट करू शकेल, नाही तर नाव they know.
हं. लगेच कॉल करेल.
या
आम्ही जेव्हा पण आउटडोअरला जातो शूटसाठी तेव्हा माझ्या आईचं एक कंपल्शन असतं की दिवसातून एकदा तरी कॉल करायचाच. मग तो लंच ब्रेकमध्ये कर किंवा पॅकअप नंतर कर, पण दिवसातून एक कॉल हा करायचाच. काय चाललंय काय नाहीये हालचाल विचारायला आणि तुझी हालचाल जाणून घेण्यासाठी एक कॉल हा दिवसातून तू करायचाच. कधीतरी राहून गेला, असे 2 दिवस गेले तर एकदा ती इतकी चिडली होती माझ्यावर, मी तिला 3-4 दिवस फोन केला नाही, कारण मी ते वर्कशॉपमध्ये होतो आणि एक फिल्मची तयारी चालू होती. तिने दिग्दर्शकाला फोन लावला, त्याला फोन दे म्हणून, कारण मी फोन उचलत नव्हतो, माझा फोन नव्हता माझ्याजवळ. सो ते ती खूप करते की दिवसातून एक कॉल करायचा काही झाल्यास, स्वतः तू काय करतोय, तुझं काय चाललंय सांगण्यासाठी तू एक कॉल मला करायचास. हे तिचं फिक्स कंपल्शन आहे माझ्या बाबतीचं.
मगाशी कॉलेजचा हिने उल्लेख केला, जेनझी आणि येत आहे, तर तू म्हणलीस की तुला तुझे कॉलेजचे दिवस आठवले किंवा तुला असं एकदम वाटलं की अरे आत्ताच आपल्याला काही माहिती नाही, पण तुम्ही कसं होतात कॉलेजमध्ये असताना?
मी तर शूटच केलं अगं.
म्हणजे असं एकदमच असे सज्जन एकदम असे होतात का असे मस्ती किंवा बंक आणि असं?
मी खूपच गुणी. नाही नाही, मी खूप गुणी अगं.
नाही, बंक नाही केलं.
मी स्कूल आणि कॉलेज दोन्ही खूपच गुणी. आणि अगं मी नाही टॉपर वगैरे नव्हते, पण बरे मार्क मिळायचे मला.
टॉपर होतीस का तू? फर्स्ट बेंचर होती.
हां, फर्स्ट बेंचर होते.
मी टॉपर होतो मागणं.
पण तू आम्ही <laughs>
अरे मला आणि अगं माझं फुलपाखरू सुरूच झालं ना तेव्हा.
हां.
तो मी ऍक्च्युली माझं कॉलेज लाईफ हे सेटवर जगले.
तिकडेच जगलीस कॉलेज लाईफ.
हो या. आणि पण ऍक्च्युली माझ्या ह्या दोन मैत्रिणी आहेत, ध्रुवी आणि पूर्वा, त्यांच्यामुळे माझं कॉलेज लाईफ छान गेलंय, कारण माझं अटेंडन्स त्यांच्यामुळे वाचला. त्याच्यानंतर खरंच त्यांच्यामुळे मी जे, कारण मी खूप आधी I was 17 when I started shooting, तर मी तसं कॉलेज लाईफ जगले नाही.
हां.
जे मी सगळं जगले ते फुलपाखरूतच जगले, which was fun, everybody knows.
Yeah, absolutely.
<laughs> Yeah.
Yeah.
मी सज्जन नव्हतो, पण मी असा खूप डॅम्बिस पण नव्हतो.
राडे केलेत का कॉलेजमध्ये?
नाही नाही, कॉलेजमध्ये राडे मुंबईत नाहीच होत असे राडे बिडे सध्या तरी.
हो, होतात होतात.
होतात की.
म्हणजे कधी म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये ते थोडंसं असं, हा मिठीबाईमध्ये, मी मिठीबाईमध्ये असल्यामुळे
मी you were in Mithibai.
<laughs>
सगळे मिठीबाई लोक यायची तिकडे, त्यामुळे ते राडे वगैरे नाही करायचे. आधी व्हायचे, आम्ही आधी खूप ऐकलं होतं आधीच्या बॅचचे वगैरे, म्हणजे आधी 15-20 वर्ष आधीचा ना, नंतर सगळे मग ते एकदा सगळे एकतर ICSE IB board मधली मुलं होती, ती थोडे ऑलरेडी मेलो असतात आधीच.
तुम्ही गेल्यानंतर सगळे सुधारले. हां.
सो ते त्यामुळे मी CBSE, मी मारामारी बॅकग्राऊंड मधला, मी बोर्डिंग स्कूलमध्ये मोठा झालोय. मी रोज मारामारी करायचो, गँग वॉर आमच्याकडे सगळं व्हायचं.
अच्छा. बापरे.
कॉलेजमध्ये वेगळं विश्व होतं माझ्यासमोर, त्यामुळे मला थोडंसं जरा स्वतःमधले इन्स्टिंक्ट नाही म्हणणार मी, मी आधी अजिबात मारामारी करणारा असा नव्हतो, पण आपल्यावर वेळ आली की मी सोडायचो पण नाही. पण कॉलेजमध्ये तसं काही व्हायचं नाही. आणि कॉलेजमध्ये मी एकांकिका करायला लागलो त्याच्यानंतर तर मग प्रश्नच नव्हता.
अप्रोच बदलला असेल तर.
मी खूप फेल पण व्हायचो. मी फर्स्ट इयर डिग्रीला माझ्या फर्स्ट सेमिस्टरला 6 पेपर असतात, त्यात 4 केटीज होत्या मला.
फक्त लँग्वेजमध्ये पास झालो होतो. मी इंग्लिशमध्ये पास झालो होतो आणि अजून एक कुठली तरी लँग्वेज होती त्यात पास झालो होतो. बाकी 4 विषयात मी नापास होतो. आणि आई हसायला लागली <laughs> माझा रिझल्ट ऐकून, कारण मला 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 आवडायचं असं नाही, मला ते मी रिहर्सल वगैरे करून आलो आणि नंतर रात्री येऊन पुस्तक उघडून अभ्यास करतोय, हे मला असं वाटायचं की यार आता कंटाळा आला तर ठेवून देतो. मग एकदम एक्झामच्या एक दिवस आधी अभ्यास करतोय, मग त्यात पण असा विचार केला की रात्रभर अभ्यास करेन, पण रात्री झोप लागली आणि मग 7:30चा पेपर आणि मी घरी 6:45ला उठलोय आणि त्याच्यानंतर पळत पळत गेलोय. मला आता ट्रेननी गेलो तर लेट पोचेन, तर मग मी तिथे शेअरिंग कार्स निघायच्या मीरा रोडवरनं, त्याच्यामध्ये बसून पार्ल्यापर्यंत आलो आणि मग तसं मी एकदम 7:30ला कॉलेजमध्ये पेपरासाठी हजर होतो. पण उपयोग काय,
बापरे! <laughs>
एवढं सगळं करून उपयोग काय जर तुम्हाला काही येतच नसेल तर? पेपरात एकही
म्हणजे डेडिकेशन चांगलं आहे. हो ना?
पण असं
हे
हा कॉन्फिडन्स
म्हणजे
हा, कारण नंतर आईने बघितलं
म्हणजे माहिती आहे आपण काही नाही लिहिणार आहोत, पण तरी त्यांनी तयारी केली गेली त्याच्यासाठी.
नाही, घरातून वेळेत निघणं, तिकडे पोचणं गरजेचं ना. आईला कळलं पाहिजे हा माणूस गेलाय त्याच्या परीक्षेला. नाहीतर ती सकाळी उठून बघितलं तिने जर 7:30चा पेपर आहे आणि हा ठोंब्या झोपलाय 7 वाजेपर्यंत.
झोपलाय. मग केटीचं घरी सांगायचंस की नाही?
मी 1-2 केटीचं नाही सांगितलं होतं सेकंड इयर मध्ये जे लागल्या त्या, फर्स्ट इयरचं मला सांगावं लागलं, कारण त्याच्यानंतर रिस्ट्रिक्शन आले माझ्यावरती खूप. मला सिनेमा बघण्यात, थिएटरमध्ये जाण्यास मनाई होती, नाईट आउटसाठी मनाई केली गेली, कारण अभ्यास कर आता, कारण तू खूप नापास होतोयस वगैरे वगैरे, किमान 35% तरी आण, तेवढं तरी आण, 35% पास हो.
हो. बापरे!
ते आधी 80 वरती होती, मग ती 70 वरती आली, मग ती 60 वर आली, मग तिला वाटलं की आपला मुलगा नालायक आहे, निकम्मा आहे, त्या 35% तरी आणू दे, निदान पास हो, निदान ग्रॅज्युएट हो.
कमीच झाली एक्सपेक्टेशन.
पण झालो मी ग्रॅज्युएट, व्यवस्थित शिक्षण घेऊन ग्रॅज्युएट झालो. मग I think second year third year पर्यंत माझा मेजर जेवढं पॉलिटिकल सायन्समध्ये होतं त्याच्यामुळे थोडंसं इंटरेस्ट पण वाढला, त्यामुळे थोडंफार मी केलं मग.
अच्छा, तू आर्ट्सलाच होता?
हो, BA, BCom, BCom BSc, sorry to use this, माझी लायकीच नाही आहे BCom BSc वगैरे करायची, मी करूच शकत नाही.
okay.
मी आर्ट्स घेतलं, आर्ट्स त्यास मी कॉमर्स घेणार होतो आधी, मी अकाउंट्स आणि मॅथ्समुळे मी घाबरलो, म्हणलं नको आपण BA करूया.
सोपं.
आणि त्या नंतर मला रिअलाइज झालं की यार कॉमर्स जास्त सोपं आहे, कारण तुम्ही कॉपी करू शकता, BA मध्ये अख्खी थिअरी आहे.
अरे पण त्याच्यामध्ये काहीच नाही, कॉन्सेप्ट क्लिअर झाली की झालं. डेफिनेशन.
हा, पण ती कॉन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे ना, कॉन्सेप्ट क्लिअर होत नाही हा मुद्दा आहे.
बेसिक मध्येच गोंधळ आहे.
मग त्यामुळे आणि मी क्लासरूम मध्ये टीचर्स वगैरे सोबत आर्ग्युमेंट करायचो, डिबेट्स करायचो, सगळं करायचो, पण जेव्हा जाऊन ते सिलेबस वाचायची वेळ यायची तेव्हा मी ते नाही करायचो.
I think it's just the theory.
हां, मला ते वाटायचं की मी का करतोय हे, मला नाही करायचंय हे, का मी कुठल्या तरी ग्रीक पॉलिटिक्सबद्दल आत्ता वाचू, जेव्हा की खूप इंटरेस्टिंग होतं ते आणि वाचलं पाहिजे. आणि अभ्यास करा, शिक्षण करा, कॉलेज एज्युकेशन महत्वाचं आहे. मी आत्ताच सांगतो, हे माझ्या ह्याच्यावरनं अजिबात जाऊ नका, एज्युकेशन is important.
पण ह्या सिनेमामध्ये जितकी स्टोरी महत्त्वाची आहे तितकेच कलाकार सुद्धा आहेत, बाकी अजून कलाकार आहेत आणि रेणुका मॅम आहेत मेन म्हणजे. सो त्यांच्याबरोबर काम करण्याचा कसा होता एक्सपिरियन्स?
सुंदर एक्सपिरियन्स होता. आणि रेणुकाताईंनी माझ्या आजीसोबत काम केलंय, माझ्या वडिलांसोबत काम केलंय, माझ्या आईसोबत काम केलंय आणि मी त्यांना माझ्या लहानपणापासून बघत आलोय, त्यांना त्यांचं काम अडमायर करत आलोय.
हं.
त्यामुळे खूप सरियल होतं माझ्यासाठी त्यांच्यासोबत काम करणं. त्यांनी खूप कम्फर्टेबल केलं मला आणि मी खूप वर्षानंतर त्यांना भेटत होतो. या सिनेमाच्या वर्कशॉपला आमची पहिली भेट झाली, खूप वर्षानंतर आम्ही एकत्र भेटलो.
हं.
सो खूप गोड आहेत त्या आणि ते खूप स्पॉन्टेनियस आहेत, ते खूप मुमेंटमध्ये खूप कमाल गोष्टी करतात, कारण ते स्वतः त्यांचं वाचन, त्यांचं पर्स्पेक्टिव्ह इतका वेगळा आहे गोष्टींकडे बघण्याचा, इतका स्मार्ट आहे तो, कुठेतरी त्यांच्या कामात उतरतो.
हं. हं.
I think तुम्ही बाहेर किती वाचन करत असाल, तुम्ही किती हुशार असाल, ते तुमच्या कामात काहीसं जर उतरत नसेल ना तर त्याचा उपयोग नाही आहे काय. आणि रेणुकाताईंचं ते खूप व्यवस्थितपणे उतरतं, त्यांची हुशारी, त्यांचा स्मार्टनेस त्यांच्या कामामध्ये खूप उत्तमरित्या उतरतो.
हं. हं.
So I feel that is something जे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे.
क्या बात है!
सो ह्या फिल्ममध्ये तसे आमचे फार इंटरॅक्शन नाही आहे, पण मी दुसरं काम केलंय ज्यात मी त्यांच्या मुलीचं काम केलंय.
ओ.
आणि म्हणजे मी फर्स्ट टाइम भेटले तेव्हा असं आपल्याला होतं ना की आता कसं बोलायला जाऊ आणि हे, पण त्यांचा ह्युमर इतका कमाल आहे, म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी आणि त्यांचा ह्युमर ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हं.
मग तुम्हाला असं होतं की she is so much fun.
हं. कशी होती तुमची पहिली भेट?
आणि अरे It is, एक तर मला त्यांना मिठी मारायची होती मुलगी म्हणून, पण मला काही ती मारताच येईना, कारण मला असं ऑकवर्डच होत होतं.
हं. हां.
But she is so sweet यार. She is obviously because out of respect आणि हे की आपण लहानपणापासून या व्यक्तीला बघितलंय आणि आत्ता मी तिच्या मुलीचं काम करते, म्हणजे हे अनबिलिव्हेबल आहे एक तर.
हं. हं.
आणि but she is extremely sweet अगं. आणि लाईक अभिनय सेड ना की त्या खूप अप टू डेट आहेत, खूप अप टू डेट आहेत.
सॉरी.
सो असं तुम्हाला वाटतं ना की तुम्ही मी शी is our बडी असं फिलिंग येतं, which is very rare I feel. तर it is so much fun. आणि वेन तुमच्या आजूबाजूला एवढे सिनियर कलाकार असतात ना, तेव्हा फक्त त्यांना सेटवर बघायचं, that's it. म्हणजे हा सगळ्यात मोठा वर्कशॉप आहे.
Observation is
म्हणजे ते ॲक्शन आणि कटच्या मध्ये जे करतात हे तुम्हाला थिअरीमध्ये तुम्ही काहीच शिकू नाही शकत.
हं.
You just have to just see them, which I feel is amazing.
क्या बात है! तर तुम्ही आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या फिल्म्समध्ये काम केलेलं आहे आणि नाटक तर सुरू आहे, मालिकेत तू काम केलेलं आहेस. पण आत्ता एक ह्या स्टेजला काय वाटतंय की पहिल्या फिल्ममधले तुम्ही कट टू आता इतक्या फिल्म्स केल्यानंतरचं आत्ताचं तुमचं काम आणि आता तुमच्यामध्ये झालेला बदल, एक असा पॉझिटिव्ह चेंज जो तुम्हाला खूप सातत्याने जाणवतो की ओके हे माझ्यामध्ये खूप बदलत गेलं किंवा आत्ता ह्या स्टेजला ही गोष्ट माझ्यामध्ये खूप चांगली इम्प्रूव्ह झाली, असं काय वाटतं स्वतःबद्दल?
एकतर I hate comparison, I hate it. म्हणजे मला हे लहानपणापासूनच माझ्या आईने खूप क्लिअरली मी माहिती आहे, म्हणजे see, it is very human to compare or it is very human to feel insecure. हे आपण म्हणजे पहिलं फिलिंग येणारं ह्याचं तुम्ही कंट्रोल करू शकत नाही, पण त्याच्यावर काय रिॲक्शन्स आहेत हे तुम्हीच आणि हे जसे तुम्ही मोठे मोठे होत जात तसे तुम्ही घडत जात आणि तुम्हाला स्वतःलाच घडवायला लागते एका पॉईंट नंतर.
करेक्ट.
सो ते मला असं वाटतं की जे पहिले जे बाळ कडू जे म्हणतात ते जे आईवडिलांनी जे देत गेलं ते त्याच्यावर मी माझी एक गोष्ट जे मी कायम फॉलो करते is me was I better than my last film or was I better than my last work, हे माझ्यासाठी खूप जास्त मॅटर करतं अदर देन की मी कोणापेक्षा किती बेटर केलं किंवा आता कोणाचं काय आलंय मग नाही. मी माझ्या माझ्या जर्नीमध्ये इतकी घुसलेली असते की आणि मला I am really glad, कारण की मला माझ्या आईवडिलांनी असं वाढवलंय, कारण त्यांनी ना आयुष्य खरंच खूप सोपं आहे. तुम्ही जेव्हा कम्पॅरिझनमध्ये अडकता ना तेव्हा मेजरच वाट लागते म्हणजे असं. त्यामुळे मला जेन्युनली वाटते की मला माझ्याबद्दल जे मी सतत ह्याचा अभ्यास करत असते ते म्हणजे की ह्याच्या आधीच्या प्रोजेक्ट मग फॉर that म्हणजे जस्ट अभिनय नाही तर लुक वाईज पण, फिटनेस वाईज पण थोडं बेटर झालं का, मग नाही, मग ह्याच्यात काय मी जरा अति over I analyze sometimes, but I feel I just do it with myself, so I am just glad. So over the years I have just felt की I have become more comfortable with camera and with my own self, की आता मला खरंच फारसा इतका फरक पडत नाही की माझं काय कुठून मी कुठल्या अँगलने बरं दिसेल. मी ह्याच्यात कधी अडकलेच नाही आणि I am glad की मी नाही अडकले. म्हणजे मला I think I am most comfortable when the director says action. मला असं वाटतं मला कोण जजच नाही करत आहे, सो मला ती स्पेस खूपच जास्त मी कम्फर्टेबल झाले I feel. Yeah.
I think over the years मी खूप सेल्फ डाउटिंग होतो. मला एवढ्या वर्षात मी एक अभिनेता म्हणून ग्रो झालोच आहे, पण तो जो सेल्फ डाऊट आहे, स्वतःवरचा जो विश्वास आहे तो खूप वाढला आहे आणि डाऊट कमी झाला आहे. नाटकामुळे सुद्धा, अनेक सिनेमे केले केले असल्यामुळे सुद्धा, अनेक विविध प्रकारच्या दिग्दर्शकांसोबत काम केलं असल्यामुळे सुद्धा त्यांच्याकडून जो एक कॉन्फिडन्स मिळाला आहे, त्यांच्याकडनं जे शिकवण मिळाली प्रत्येक दिग्दर्शक, प्रत्येक लेखकाकडनं, सो ते खूप वर्क झालं आहे माझ्यासाठी. आणि मी आत्तापर्यंतचा माझा जो प्रवास आहे इंडस्ट्रीचा, त्याच्यामध्ये खूप खूप गोष्टी मी स्वतःहून केल्यात, अनेक गोष्टी. कधी कोणाचा सपोर्ट किंवा माझी आई आणि माझी बहीण नेहमीच आहेत माझ्यासोबत, पण काही गोष्टी मी स्वतःहून फेस केल्यामुळे मी खूप शिकलोय त्यांच्यामधनं आणि त्यामुळे 100% थोडासा कुठेतरी बेटर अभिनेता झालोय. अगेन आपल्याला नेहमी जसं हृता म्हणाली, हे प्रत्येक अभिनेत्याला, प्रत्येक ॲक्टर ॲक्ट्रेसला वाटतं की आपल्याला आपल्या पहिल्या सिनेमापेक्षा बेटर करायचं आहे. आपण जर कुठेही एक बीट जरी खाली असलो तरी आपल्याला वाटतं यार रे काय करतोय मी यार. सो ते ह्या गोष्टी होतातच. पण I feel की इतक्या वर्षात खूप ग्राउंडेड झालोय आणि I don't know why मला थोडासा अँशियस आहे मी या रिलीजच्या आधी. मी इतका नव्हतो कधीच अँशियस इतक्या सिनेमांच्या वेळेला. मी क्षितिज सरांना पण सांगितलं तर ते तेच म्हणाले की अरे आता पूर्ण शोल्डरिंग तू कदाचित करत असल्यामुळे तुला असं वाटत असेल. बट आहे मी थोडासा अँशियस, बट I feel या प्रमोशनच्या वातावरणामध्ये या सगळ्यांना पुन्हा एकदा भेटून ती अँझायटी कमी होईल याची खात्री आहे मला.
डेफिनेटली. खूप मस्त वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि वेळात वेळ काढून गप्पा मारल्या त्याच्यासाठी thank you. आणि सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा आणि इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. आणि अशा छान छान सिनेमांमधून आमच्या भेटीला कायम येत राहा. Thank you, thank you.
100%.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.